बीड जिल्ह्यातील सौताडा येथे दुर्दैवी घटना घडली आहे. सौताडा धबधब्याच्या खालील तलावात पोहताना एका तरुणाचा बुडून मृत्यू झाला आहे. ही घटना रविवार तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीनच्या सुमारास घडली. बीड तालुक्यातील बहादूरपूर नारायणगड येथील काही युवक श्रावण यात्रेनिमित्त सौताडा रामेश्वर येथे दर्शनासाठी आले होते. दर्शन आटोपल्यानंतर हे युवक धबधब्याजवळ पोहायला गेले.
गळ टाकला होता.
मात्र परत येताना शंकर भगवान कोळेकर हा पाण्याच्या खोल भागात बुडाला. त्याला वाचवण्यासाठी मित्र आणि स्थानिकांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली. गळ टाकून पाहणी केल्यावर अवघ्या दहा मिनिटात तो वर काढण्यात आला. पण दुर्दैवाने ग्रामीण रुग्णालय पाटोदा येथे नेत असताना रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दुर्दैवी घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली आहे. पाहत रहा सत्य आणि विश्वासाचं व्यासपीठ, AB मराठी न्यूज.